नमस्कार श्रोते हो, साहित्य पंढरी या चॅनलवर मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि एकच विनंती करतो की तुम्ही जर आत्ता चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज तुम्ही ऐकणार आहात शब्दप्रभू ग दि माडगुळकर यांच्या लेखणीतनं साकारलेली कथा मार्तंड नावाचा माणूस आणि त्याची लाडावलेली दाढी. ऐकूयात. मार्तंड मराठे हा मराठी माणूस मद्रास शहरात एका भंगी वस्तीत आज वर्षानुवर्ष राहत होता. राहण्यासाठी त्यांनी हीच वस्ती का निवडली होती ते त्याचं त्याला माहिती. तो गांधीवादी होता म्हणाल तर तसं अजिबात नव्हतं. गांधी, नेहरू इत्यादी मंडळींची नावं तो अपशब्दांसारखी चुकून उच्चारे. अहिंसा त्याला शुद्ध थोतांड वाटे. महाराष्ट्रातल्या राजकारणाचं किंवा समाजाचं त्याला सोयर सुतक अजिबात नव्हतं. तो मद्रासी वातावरणाशी पूर्णपणे समरस झाला होता. तामिळ तेलुगू भाषा तो अगदी सफाईनं बोले. मराठी बोलताना सुद्धा त्याचे स्वर तामिळी पद्धतीचेच निघत. वयानं तो चाळीशीच्या अलीकडे पलीकडे इतकाच असेल, पण दिसताना तो आहे त्याच्यापेक्षा अधिक तरणा दिसे, तल्लख वाटे. गोरा पान पण किंचित रापलेला रंग, कमावलेलं शरीर, मध्यम उंची, निळे झार तद्दन कोकणस्थी डोळे, भुवया किंचित जाड, माथ्यावर मऊ कुरळ्या केसांचा भार ते विंचरून उलटे फिरवलेले, मानेवरची केसांची अग्र पुन्हा सुलट वळलेली, रुळत असलेली, हनुवटीवर तशीच काळी करंद वळणदार जरा लाडवलेली दाढी. ती दाढी फार लांब नाही की फार आखूड नाही. अस्ताव्यस्तपणा त्या दाढीमध्ये केसा इतकाही नाही. कोरलेल्या सुरेख मिशा, पातळ लालसर जीवणी, दात पांढरे शुभ्र, नाक सरळ टोकदार, दोन्ही भुवयांच्या मध्ये अरुणी रंगाची सिंदुराची जाड रेषा, कपाळावर एक अस्पष्टसा उंचवटा, कपाळ रुंद विशाल, पाठीत ताठा थोडा अधिक, त्याचं चालणं त्यामुळे मगरूरपणाचं वाटे. तुसड्यासारखा दिसे तो. त्याचा वेश नेहमी शुभ्र खादीचा, हात धुलाईचा लांब अंगरखा, जाड काठाची लुंगी, खांद्यावर एक उपरण्याची घडी, काखेत एक चित्रविचित्र रंगाची शबनम पिशवी. खादीऐवजी कधीकधी त्याच्या अंगावर फिक्कट केशरी रंगाचा रेशमी झब्बाई असे. माउंट रोडला तो बहुतेक दृष्टीला पडे. झपाझपा पावलं टाकत चालणारा किंवा मध्येच थांबून कोणातरी ओळखीच्या माणसाशी बोलणारा. त्याचा आवाज थोडा बसका होता. भाळी लावायचा सिंदूर तो नित्यनियमानं थोडा थोडा जिभेवर सुद्धा ठेवत असे की काय कोण जाणे.
कपाळ, गळा यांना स्पर्श केल्यावर थोडासा अंगारा जिभेवर ठेवण्याची पद्धती दक्षिणेकडेही असावी असं वाटतं. तो राहत होता त्या जागेतच त्याचं शिलाईचं दुकान होतं, बॉम्बे टेलरिंग फर्म. साऱ्या शहरातली शेलकी गिऱ्हाईकं त्याच्याकडे येत असत, विशेषतः महिला. त्यागराजनगर, मैलापूर इतकंच काय, पण तांबरम, कोडंबकम इथल्या स्त्रियासुद्धा फॅशनेबल कपडे शिवून घेण्यासाठी एम मार्तंडाकडे येत असत. पाश्चिमात्य देशातली आधुनिकातली आधुनिक पद्धतसुद्धा मार्तंडला आगाऊ ज्ञात असते अशी त्यांना खात्री होती. गिऱ्हाईकांशी वागताना मार्तंड फार तऱ्हेवाईकपणानं वागे. त्याचा नेमधर्म आटोपल्याशिवाय तो मुळीच दुकान उघडत नसे, कोणाशीच जास्त बोलत नसे. उण्यापुऱ्या चार खोल्यांचं त्याचं घर, छोटीशी बैठी बंगली. साऱ्या घरात हा एकटा, नोकरा चाकराचं नाव नाही. कुत्रा, मांजर, पोपट असला एखादा पाळीव प्राणीसुद्धा त्यांनी सोबतीसाठी जवळ केलेला नव्हता. तो स्वतः पहाटे लवकर जागा होई. हातात झाडू घेऊन सगळं अंगण स्वतः झाडून काढी, आतला केरवारा आवरी. स्नानाधी प्रातःकर्म उरकल्यावर चांगला तासभर बसून देवपूजा करी. सव्वाशे सूर्यनमस्कार आटोपल्यावर थोडा वेळ प्राणायाम करून आसनस्थ बसे. त्यावेळी त्याला हाक मारायची हिंमत कोणालाही होत नसे, तो अंगावरच धावत असे. स्वतःचा चहा तो स्वतः बनवी. तो एका छोट्याशा टेबलाशी बसून स्वस्थपणे घोट घोट पीत राही आणि मग आपणहून उठून समोरच्या फाटकाचं कुलूप काढी. गिरायकांची रांग थबकलेली असे. त्यांच्याकडे मुळीच न बघता म्हणे, या. आपल्याला साधणार नाही असं काम तो स्वीकारत नसे. स्वीकारलेलं काम वेळच्या वेळी तयार करून गिऱ्हाईकाच्या हाती सुपूर्द करण्याविषयी मात्र त्याची ख्याती होती. काम चोख, दाम वाजवी. चलती आहे म्हणून सांगा वाटेल ते मोल, असला विचार त्याला कधी सुचत नसे. दिलेलं काम वेळेवर घेऊन जाण्यासाठी ग्राहक आला नाही तर शिवलेले कपडे घेऊन हा स्वतः त्याच्या घरी जाई, रिक्षाचं भाडं वसूल करी. त्याच्या कलेनं सगळा आधुनिकपणा आत्मसात केलेला होता, पण त्याच्या दुकानाचा थाट मात्र जुनाट. बैठकीची खोली हेच त्याचं दुकान. एक पाफ मशीन, एक मोठा लाकडी पाट, कात्री, गज, सुया, दोऱ्यांची रीळ, पाठीमागे एक तक्क्या, समोर मोजक्याच पाच सहा जुन्या पद्धतीच्या बिन हातांच्या खुर्च्या. चोळ्या, ब्लाऊज, स्कर्ट्स असल्या कामासाठी त्याला निरनिराळ्या वयांच्या स्त्रियांची मापं घ्यायला लागत. गळ्यात माळेसारखी टेप अडकवून तो मुक्यानं ग्राहकाला आत चालण्याविषयी सांगे. गिऱ्हाईक तरुणीसुद्धा बिन तक्रार आत जाई. डॉक्टरच्या तपासणीसारखी त्याची माप मोजणी निर्विकारपणे चाले. त्याला पैसे पुष्कळ मिळत, पण त्याचा तो काय करे हे एक गूढ.
मद्रासेत नांदणाऱ्या मराठी कुटुंबात त्याला धर्म मार्तंड या नावानं ओळखत. त्याच्या गिऱ्हाईकात मराठी माणसं फार क्वचित. एखादा अगदीच वेशवेडा सरकारी अधिकारी आला तर त्याला त्रयस्थाकडून बॉम्बे टेलरिंग फर्मचं नाव सांगितलं जाई, मग त्याचा आणि मार्तंडचा परिचय होत असे. मार्तंड आपणहून कधी सांगत नसे की आपण महाराष्ट्रीयन आहोत. योगायोगानं एखाद्या कळालं आणि तो उगाचच आत्मीयत्व दाखवू लागला तर मार्तंड त्याला सांगे, I am Hindu and Indian, nothing else. असा हा मार्तंड एकदा प्रेमात पडला. ते सगळं प्रकरण कसं काय घडलं कोणास ठाऊक, पण घडलं मात्र खरं. पुण्या कोल्हापूरची एक प्रौढ नटी मद्रासला आली होती. तिचा मुक्काम कोनीमारा हॉटेलमध्ये होता. तिला चोळ्या शिवून घ्यायच्या होत्या विशिष्ट पद्धतीच्या. मद्रासी मैत्रिणींनी तिला एम मार्तंडचं नाव सुचवलं. मे महिना, सगळं मद्रास शहर एखाद्या गरम गरम दोशासारखं ताठरून पडलं होतं. त्या ताठरलेल्या शांततेवर कावळ्यांचं ओरडणं तेवढं चुकून चोचा मारत होतं. भंग्यांची घरं थकलेल्या झाडूसारखी उभी होती. मार्तंडच्या दारातला ताडवृक्षसुद्धा एखाद्या उभ्या खराट्यासारखा दिसत होता, मळका, बहिष्कृत. मार्तंडला आज कसली आठवण झाली होती कोणास ठाऊक. त्यांनी स्वतःकरता पूर्णावरणाचा स्वयंपाक केला होता. पुरणपोळ्या, मोकळी डाळ, कटाची आमटी, काकडीची कोशिंबीर, कुरवड्या, सालपापड्या, आळवाची पातळ भाजी. व्यवस्थित मांडलेल्या टेबलावर तो हे अस्सल मराठी जेवण एकटाच घेत होता. उकाड्यानं जीव हैराण होत होता. पंखाचे वारे झळा उधळत येत होती. गरम हवा, गरम जेवण, रणरणता एकांत. आणि एक भली मोठी गाडी येऊन त्याच्या दाराशी उभी राहिली. तिथून एक शेलकाटी मुलगी उतरली. आपल्या हातानं फाटकाचा दरवाजा खोलला आणि ती तरुणी थेट आत आली. मार्तंडला सगळं दिसत होतं. तिचा अधिकपणा त्याला आवडला नव्हता. तो खेकसणार होता पण थबकला. त्या तरुण स्त्रीने नऊवारी साडी नेसली होती. मार्तंडचा एकलकोंडेपणा स्वतःशीच काहीतरी कुजबुजला आणि त्याच्या तोंडून नकळत मराठी शब्द बाहेर पडले. या बसा की, मी जेवतोय, आलोच हो. त्या मुलीचे डोळे दुपारीच्या फुलांसारखे फुलले. बाहेर न थांबता ती थेट आत आली. तिला दटावणं मग मार्तंडला साधेनासच झालं. अय्या, मराठी बोलताय की तुम्ही? आश्चर्य, आनंद आणि दुराव्यात सुद्धा आपुलकीचं मंजूळ प्रगटीकरण झालं. ती त्याच्या समोर आली. एक गुडघा लपवून अजिंठ्यातल्या शिल्पासारखी ती उभी राहिली. अवतीभोवतीची चाहूल नुसत्या डोळ्यांनीच आजमावत तिनं एक शब्दी प्रश्न केला, एकटेच?
टेमधला एकार तिने फार गमतीदारपणे लांबवला. हो, कधी नाही ते मार्तंडाला बोलावं असं वाटलं. त्याची मनस्थितीच आत्मकथनासाठी उसळी घ्यायला लागली. मोठ्या कष्टाने त्यांनी मनाला रोखलं. आसपास दुसरी खुर्चीही नव्हती. पाहुणेलाच खुर्ची घ्या असं म्हणणं त्याला बरं वाटत नव्हतं. जेवता जेवता उठून तिच्यासाठी खुर्ची आणणं हेही अधिकपणाचं झालं असतं, त्यामुळे तो थोडा गोंधळल्यासारखा झाला. पण ती मुलगी गरकन वळली. एखाद्या खारीसारख्या चपळ हालचाली करत दुकानाकडे गेली, एक खुर्ची घेऊन आली. तिची घडी उघडून तिने ती नीटपणे मांडली आणि कोणाच्या तरी मांडीवर बसावं इतक्या लाडे लाडे ती त्या खुर्चीवर बसली. नेमकं काय करावं ते मार्तंडला सुचेना. त्याच्या उभ्या आयुष्यात हा असला प्रसंग कधी संभवलाच नव्हता. जेवण लवकर संपवावं म्हणून तो भराभरा घास घ्यायला लागला. अहो स्वस्थ होऊ द्या, मला वेळ आहे. आपल्या मनगटावरच्या भल्या मोठ्या घड्याळाकडे बघत ती म्हणाली, तुम्ही घेताय काय काही? मराठी पद्धतीचं जेवण असते. मार्तंडो वाच. ती काही बोलली नाही, फक्त हसली. आपले खालचे वरचे ओठ तिने उगाचच दातातल्या दातात चावल्यासारखे केले. एका तिरप्या कटाक्षानं तिने मार्तंडकडे बघितलं. खुर्चीतल्या खुर्चीत निसुटती हालचाल केली. आपल्या हातातली पर्स उगीचच छातीशी दाबल्यासारखं केलं. आता मात्र मार्तंड उठलाच. एका छोट्या थाळीत एक पुरणपोळी आणि कटाच्या आमटीची वाटी त्याने तिच्यापुढे केली. ती चटकन उठून उभी राहिली. ती थाळी खुर्चीवर ठेवून तिने अवतीभोवती बघितलं. समोर असते बेसीन. तिची गरज आजमावून मार्तंड म्हणाला. ती तिकडे वळली. आपल्या समोरचा घडीदार नॅपकिन मार्तंडनं पुढं केला. Thanks म्हणत तिने तो घेतला. ओले हात कोरडे केले. एका हातात थाळी उचलून घेऊन तिने आपली खुर्ची त्याच्या टेबलाशी ओढली. ती त्याच्या पंक्तीला बसली, चक्क समोर, सन्मुख. तिची बोटं फार नाजूक होती, लांबसर, नितळ. तिने हळूच पोळीचा तुकडा मोडला. पावडरमध्ये पफ बुडवावं तसा अलगद आमटीत बुडवला. जिभेवर ठेवला, ओठ मिटले. तिच्या गालांची हालचाल झाली आणि ती मंजूळ आवाजात म्हणाली, how sweet, how tasty. कपडे मनपसंत शिवून दिल्याविषयीचे धन्योद्गार मार्तंडनं पुष्कळ ऐकले होते. तशा धन्योद्गारात नवीन असं काही नाही, म्हणजे त्याच्या लेखी काही उरलेलं नव्हतं. पण या धन्योद्गारानं तो विलक्षण सुखावला. त्याच्या डोळ्यांना नकळत जिभेचा चंचलपणा आला. त्या दोन पाच मिनिटात त्याच्या डोळ्यांनी किती किती चवी निसुटत्या चाखून घेतल्या. कितीदा तरी अदृश्य अशा मिटक्या मारल्या. त्याच्या पापण्यांची काहीतरी चमत्कारिक उघडझाप सारखी होत राहिली. द्राक्षांसारखे रसाळ डोळे, खुसखुशीत गरमागरम गोड हसू, तिखट ओठ, बासुंदीतल्या चुकार चारोळीसारखा गालावर तीळ, हनुवटी, उभट गोरटा गळा, त्या खालची मुलायम पन्हाळ.
लुसलुशीत घामाच्या थेंबांची खारी बुंदी. त्याच्या पायांवर त्याचा ताबा उरला नाही. मशीनवर बसल्यावर होत राहावी तशी त्यांची अकारण हालचाल होत राहिली. नजरा नजरीचे टाके अशा वेगानं बसत गेले की उठताना त्याचं त्याला वाटलं की आपल्या काळजाला एक मुलायम अस्तर बरोबर जोडलं गेलंय. एक कपडा जाडसर उबदार, एक कपडा मुलायम पातळ. ती उगाचच हसली. त्याला वाटलं तिला घास लागला. पाणी पाहिजे काय? छे, मग हसला ते. अहो ओळख नाही पाळख नाही, मी आपले आले आणि चक्क जेवले की तुमच्याबरोबर. आवडलं नाही जेवण? खरं सांगू, इथे आल्यापासून ना जेवणाचं समाधान हरवलं होतं. आज अगदी तृप्त जेवले. मग बरं झालं की. बरं काय झालं? मी कोण काय कशासाठी आली आहे काहीच नाही सांगितलं तुम्हाला. मग आता सांगा. इतके मन मोकळे शब्द त्याच्या तोंडून गेल्या कित्येक वर्षात बाहेर पडले नसतील. बोलत बोलत दोघेही उठली. चालता चालता लचकण्याची तिची लकब त्याला भारून टाकत होती. दुकानात आल्याबरोबर तिने आपली सगळी माहिती मार्तंडला सांगितली. ती बोलत होती दूर खुर्चीत बसून, पण मार्तंडला वाटत होतं की ती आपल्या शेजारी बसली आहे. गळ्यात हात घालून कानांना ओठ भिडवून आपल्याशी बोलतीये. मी कमला काणे, मी पार्वती दिदींची सेक्रेटरी. त्या इथे काम करतायत एका हिंदी पिक्चरमध्ये. त्यांना चोळ्या शिवून हव्या होत्या आणि आपणच त्या शिवू शकाल असं इथल्या लोकांनी सांगितलं. मी पत्ता घेतला आणि आले. लोकांनी सांगितलं होतं, एक्सक्यूज मी, म्हणजे आपला स्वभाव थोडा चमत्कारिक असतंय म्हणून का. तिचं वाक्य त्यांनी पूर्ण केलं. तो हसला, फार मोकळेपणानं हसला. हो, पण प्रत्यक्ष अनुभव अगदी निराळा आला मला. ती हसली आणि ते हसणं विलक्षण गोड होतं. मार्तंडनं पार्वतीबाईंच्या काचोळ्या शिवण्याचं काम पत्करलं. वेळेवर त्या शिवून दिल्या. बाई आनंदल्या. त्यांनी देऊ केलेला मोबदला त्यांनी आभारपूर्वक नाकारला. उलट त्यांनाच भोजनाचं आमंत्रण दिलं. परत एक सहभोजन झालं. पार्वती दिदी मार्तंडच्या घरी जेवायला आल्या आणि मार्तंडाला हवं तेच नेमकं घडलं. बाईंना सुद्धा नखरेबाज स्वरात गोड बोलण्याचा स्वराव होता. जेवणीचा अर्धाच भाग उघडून हसण्याची त्यांची विशिष्ट लकब होती. वय वाढलं असलं तरी त्यांच्या गालांवरच्या खळ्यांची कोवळीक अजून जशीच्या तशी होती. एक विचारू का मार्तंडराव? बाई म्हणाल्या. कमला आसपास नव्हती. दुकानाच्या दालनात ती चिकण्या पाकाचे बोकणे भरत होती. हा बोला की. पुरुषांचं वय विचारायला काही हरकत नसते ना? नाही हो, मुळीच नाही. मला चाळीस पूर्ण होतील की उद्या तेवीस जूनला. चाळीस? वाटत नाही तसं. तुम्ही जरा तीस पस्तीसचेच दिसताय. मार्तंड लाजल्यासारखा झाला. वाकला. त्याला दिदींची पावलं दिसली. त्यांच्या बोटातल्या फटी रुंद होत्या. नखारवरचं रंगाचं रोगण बटबटीत वाटत होतं. बाहेर वावरणारी कमलाची पावलं कशी लुसलुशीत वाटत होती. मी म्हणते, इतकी वर्ष तुम्ही एकटे कसे राहिलात?
त्यात काय, आपण सुद्धा. दिदींनी लग्न केलेलं नाही हे मार्तंडला कमलेकडून कळलं होतं. दिदींचा एक मुलगा महाविद्यालयात शिकत होता आणि एक मुलगी त्यांनी एका मोठ्या गुजराती उद्योगपतीच्या घरात दिली होती. तरीही त्यांनी लग्न असं कधी केलं नव्हतं. अहो आमचं वेगळं. बाई काहीतरी बोलायचं म्हणून बोलल्या. ते आम्हाला कधी वाटलंच नाही ना लग्न करावं म्हणून. आता वाटतंय ना? शेवाळाच्या थरातून रुपेरी मासा वर यावा तसं मार्तंडाच्या दाढी मिशातनं हसू वर आलं. बाईंनी गळ टाकला. मार्तंडाचा हर्ष नेमका त्या गळ्याला लागला. पार्वती दिदींनी आपल्या सेक्रेटरीचं कन्यादान केल्याच्या वार्ता मराठी वर्तमानपत्रातनं प्रसिद्ध झाल्या. कमलेला सासरी पोचवून बाई मुंबईला परतल्या. त्यांच्या मुद्रेवर दैवी समाधान विलसत होतं. इकडे मद्रास शहरातल्या त्या भंगी वसाहतीत रणरणतं ऊन शीतल व्हायला लागलं. मार्तंड आणि कमला यांचा संसार सुरू झाला. दिवस उगवला कधी आणि मावळला कधी हे त्या दोघांनाही कळेनासं झालं. सहा महिने सहा दिवसांसारखे संपले. स्वावलंबी मार्तंड एकदम परावलंबी झाला. कमलेच्या बोलां वाचून त्याचं बोटसुद्धा हलेनासं झालं. ती शेजारी असल्यावर काजांना टाके मारणं त्याला सुचेना. दुकानाचं रूप पालटलं, घराचं रूप पालटलं. एकाच्या जागी दहा मशीन्स आल्या. दुकान घरापासून दूर केलं. घरकुलालाही पंख फुटली. ही दोघं एका उत्तम वस्तीत राहायला आली. साठवलेला पैसा मार्तंडनं कमलेच्या हवाली केला. तिने तो मन मानेल तसा खर्च करून टाकला. अनावश्यक अशा वस्तूंची खरेदी झाली. साड्या, दागिने, प्रसाधनं यांची तर गणती कठीण होऊन गेली. मग कमलेला वाटलं की शहराबाहेर आपला सुंदर बंगला असावा. योग्य अशा जागेचा शोध झाला. ही जागा शोधण्यासाठी ती दोघं जोडीनं जात. पुढे पुढे कमला एकटी जायला लागली. भोवऱ्याला स्वतःची गती सापडली, दोरा दूर झाला. पुढे पुढे भोवऱ्याची गतीसुद्धा मंदावली. ती हळूहळू थोडी स्थिरावण्याकडे झुकायला लागली. बंगल्या बांधण्याच्या कल्पनेतला तिचा उत्साहसुद्धा ओसरल्यासारखा झाला. मार्तंड आणि कमला यांच्यातले जवळकीचे टाके थोडे थोडे ढिल्ले व्हायला लागले. दोघे एकमेकांपासून दूर झाल्यासारखे झाले. कारणाचा पत्ता दोघांनाही नव्हता. तू ते कंटाळल्यासारखं का दिसतेस ग कमा? मार्तंडनं प्रेमळ स्वरात विचारलं. बरं, हा प्रश्न तरी विचारावासा वाटला तुम्हाला? काय झालंय काय? माझ्याकडे लक्षच नाही तुमचं. पुन्हा एकलकोंडेपणाची लहर आली का तुम्हाला? अगं असं कसं म्हणतेस तू? तू म्हणालीस ते सगळं केलंय की मी. काय केलं? अगं दुकान वाढवलं, नोकर ठेवलं, घर बदललं, खरेदिया केल्या, पैसे खर्च केले, बंगला बांधतोय तुझ्यासाठी, सगळं बदललं की कमला. तुम्ही कुठे बदललाय? हे बघ, मी आहे हा असा आहे, माझ्या रूपात काय बदल होणार आहे काय? असेच आवडला होतात तुम्ही मला. वय नाही, मग आता नाही आवडत? आवडतं आपण, पण काय?
तो तुमच्या कपाळावरचा भगवा टिकला, हे गणपतीचा भक्त असतोय की मी, लावतो सिंदूर. मला नाही आवडत. हे ते देवाधर्माच्या बाबतीत ऐकणार नाही हो तुझं मी. इतर बाबतीत तरी कुठे ऐकताय? काय ऐकलं नाही ग? पहिल्या रात्रीपासनं सांगते मी. काय ते? हे तुमच्या हनुवटीवरचं जंजाळ, ते दाढी माझं आवडत नाही व्हय तुला? नाही आवडत. कमलेनं स्पष्ट सांगितलं आणि ती पाठ वळवून निघून गेली. कमलेला दाढीचं वावडं होतं, पण मार्तंडला ती दाढी आपल्या व्यक्तिमत्वाची एकमेव निशाणी वाटत होती. उसवलेलं दुरुस्त करता येतं, विरलेल्याला टाका घालणं दुराप असतं. एककल्ली मार्तंडला पुरतं कळून चुकलं की कमलेचं प्रेम विरायला लागलंय. पण सांगणार कोणाला? कोणी मित्र त्यांनी कधी जोडला नव्हता. या परप्रांतात त्यांनी कोणाला आप्त म्हटलं नव्हतं. कमलाला त्याची हनवटी उंटाच्या गुडघ्यासारखी केशविहीन हवी होती, पण मार्तंड आपल्या हट्टापासनं केसभर ढाळायला राजी होत नव्हता. भर चौकातल्या आपल्या दुकानात बसून मार्तंड तासनतास दाढी कुरवळायला लागला. केसांसाठी प्रेम गमावण्याचा प्रभाव त्याच्या अजिबात ध्यानी येईना. दाढीचं हे आपलं काहीतरी निमित्त काढलंय. कमलेच्या कोरडेपणाला आणखीन काहीतरी वेगळं कारण असलं पाहिजे, पण ते कुठलं? ते कारण त्याला काही केल्या सापडेना. तिला आवडून नये असं त्यांनी काहीही केलेलं नव्हतं. तिच्या प्रत्येक हुकुमाची त्यांनी तामिली केली होती. कमला मार्तंडमधला अंतर आहे दिवसेंदिवस वाढतच गेला. संगतीला सोकवलेला मार्तंड पुन्हा एकटा पडल्यासारखा झाला. त्याची आणि कमलेची गाठच पडेनाशी झाली. दुकानातून दमून भागून घरी जावं तर घरी नुसती स्वयंपाकीण, काळी ओंगळ तामिळ बोलणारी. कमला कोणाचे उंबरठे पूजत होती कोण जाणे. रात्रीचे दहा वाजायला आले होते. दुकानातले सगळे नोकर आपापली कामं आटोपून घरी गेले होते. मार्तंड एकटाच होता बसून. दाढी कुरवाळत होता, मिशा गोंजारत होता. कमलेच्या दुराव्याचं गूढ त्याला उकलता उकलत नव्हतं. त्याला पस्तावल्यासारखं वाटत होतं. ब्रेकच लागल्यासारखा झाला. एक भली मोठी मोटार त्याच्या दुकानापाशी येऊन थांबली. तिथून दोन भली मोठी गोरीपान माणसं खाली उतरली. एक भला मोठा पुरुष आणि एक भली मोठी स्त्री. त्या पुरुषानं दाढी राखलेली होती. त्याच्या गुबगुबीत मुद्रेला ती दाढी जबरदस्त शोभत होती. बाईचे केस रुपेरी होते. तोकड्या झाग्याखाली तिच्या पोटऱ्या हालचाल करत होत्या, भल्या मोठ्या केळीच्या खांबासारख्या. ती दोघं बोटं दाखवत आपापसात बोलत त्याच्या दुकानाकडे येत होते. त्रासिकपणानं मार्तंड उठला. दुकानातले बहुतेक विजेचे दिवे बंद केलेले होते. नाईलाजानं त्यांनी एक मोठा दिवा उजळवला.
Are you a Maharashtrian? त्या भल्या मोठ्या माणसानं चमत्कारिक इंग्रजीत विचारलं. त्याचा स्वर पारव्याच्या घुमण्यासारखा होता, गळ्यातल्या गळ्यात घोळणारा. Yes sir. Martand बोलून गेला. खरं तर कुणाशी बोलणं, भाषण करणं या मनस्थितीत तो नव्हता. ती बाई त्या पुरुषाशी काहीतरी बोलली. बोलता बोलता तिने आपल्या हनुवटीला हात लावला. तो पुरुष थोडासा हसल्यासारखा झाला, काहीतरी बोलला. त्यांनी दुकानाच्या दर्शनी शिरोभागाकडे बघितलं. दुकानाच्या पाटीवरचे बल्ब तेवत होते. त्या परदेशी पुरुषानं त्या पाटीवरची अक्षरं वाचली, the Bombay tailoring firm. नंतर आनंदल्यासारखं करून त्यांनी मार्तंडला विचारलं, You are the proprietor? Yes. मग बरं झालं. तानिया हस्तव. तो दाढीवाला पुरुष व्याकरण शुद्ध मराठीत बोलला. मार्तंडला काही कळेना. आपला एक हात दुसऱ्या हातात गुंडाळत तो पुन्हा मार्तंडला म्हणाला, नमस्कार, पुष्कळ शोध केल्यानंतर सापडले. हां, पण मी मी गाझोविच झोरोतोरस्की आणि ही तानिया तलियाना प्रसिद्ध रशियन नर्तकी आहे. गेले तीन दिवस आम्ही आपल्याला शोधतोय. ते का पण? कोणीतरी सांगितलं की आम्हाला हवंय ते काम तुम्ही करून देऊ शकाल. कसलं काम म्हणतोय मी? हे बघा, यांचं फार मोठं नृत्य पथक आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी ते भारतात आलेत. यांचे मुंबईला प्रयोग झालेत, आता मद्रासमध्ये होणार आहेत. होय की, पण माझ्याशी काय काम? यांना पुष्कळसे वेश शिवून पाहिजेत, कोसॅक पद्धतीचे. इथे कोणीतरी सांगितलं की असं एकच शिवणारे आहेत महाराष्ट्रीय. पत्ता त्यांनी दिला. नाव त्यांना ठाऊक नाही. म्हणाले दाढी राखतात. दाढीवाला टेलर अख्ख्या मद्रासमध्ये तो एकटा. छान झालं आपली गाठ पडली. हजारो रुपयांचं होईल हे शिलाई काम. मार्तंडच्या डोक्यात पूर्ण प्रकाश पडला. त्यांनी त्या दोघांना खुर्च्या दिल्या बसायला. शांतपणानं त्यांच्याशी बोलणी केली. बाई देतील त्या डिझाईन्सभर हुकूम त्यांना दोनशे वेश शिवायचे होते. खरोखर पाच दहा हजार रुपयांचं काम होतं. नवीन काही करायला मिळाल्याचा आनंदही मिळणार होता. उद्या भेटण्याचं ठरवून त्यांनी त्या रशियन जोडीला निरोप दिला. त्याला पैसा हवा होता. साठवलेलं पाणी कमलानं कधीच उपसून फस्त केलेलं होतं आणि ही महत्त्वाची संधी केवळ दाढीमुळे त्याला मिळाली होती. अन्यथा ते रशियन्स मुंबईला गेले असते, कलकत्त्याला सुद्धा गेले असते. झोरोतोरोस्कीला सुद्धा दाढी होती, त्याच्या मुद्रेला ती शोभून दिसत होती. मार्तंडनं उगीचच आरशात बघितलं, त्याची दाढीसुद्धा त्याला शोभून दिसत होती. त्याचं तुसडं मन स्वरहीन शब्दात निश्चयानं ओरडलं, मुळीच काढणार नाही दाढी.
मार्तंड कमलातल्या अकारण वादाचं टोक आभाळाला भिडलं तेव्हा मनाचं ते वाक्य तितक्याच निश्चयानं त्यांनी कमलेसमोर उच्चारलं. तिने बॅग भरून ठेवलीच होती. तिने ती उचलली आणि डॉल्स हाऊसमधल्या नोरासारखी ती घराच्या बाहेर पडली. तिने मागे वळूनसुद्धा बघितलं नाही. मार्तंडनंसुद्धा पुढे पाऊल टाकलं नाही. तिला हाक मारायचा वृथा खटाटोप केला नाही. कमला आली, कमला गेली. मार्तंड आपल्या व्यवसायाला लागला. त्याचं स्वावलंबन परत सुरू झालं. आपल्या सगळ्या नोकरांसकट त्यांनी त्या रशियन मंडळींच्या कामात स्वतःला गुंतवून घेतलं. कमलेच्या हट्टासाठी घेतलेलं घर त्यांनी सोडून दिलं. अनावश्यक सामान विकून टाकलं. आत असलेल्या या एका खोलीत त्यांनी स्वतःचं बिराड थाटलं. भंगी वस्तीतल्याप्रमाणे या भर वस्तीत सुद्धा त्याचा एकलकोंडा कार्यक्रम सुरू झाला. पहाटे उठणं, झाडलोट, चहा, स्नान, पूजापाठ, सूर्यनमस्कार आणि काम काम काम. पाय मशीनच्या पाट्यावर, डोळे पडणाऱ्या टिपेवर, बेतणं, कापणं, शिवणं. दिसा माझी शिवी, रात्री माझी शिवी. हा त्याचा कार्यक्रम पूर्ववत सुरू झाला. एका भल्या सकाळी टपालानं त्याला एक पत्र आलं. ते दोन दिवस उशिरा पोचलं होतं. ते पत्र मार्तंडनं वाचलं आणि त्याचे डोळेच विस्फारित झाले. पत्र मुंबईहून आलं होतं. पार्वती दिदींनी बिनरेघी मराठी अक्षरात लिहिलं होतं, श्री मार्तंडराव यासी सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. परवा मद्रासला आले होते. तुम्हाला भेटावंसं खूप वाटलं, पण भेटले नाही. भेटायचं धाडच झालं नाही. कमला अशी वागेल असं मला वाटलं नव्हतं. तुमच्यासारख्या जबरदस्त पुरुषाच्या सहवासात तरी ती सुधरेल अशी मला आशा होती, पण स्वभाव बदलत नाही म्हणतात तेच खरं. आता सांगायला हरकत नाही, माझ्या दोघा तिघा प्रियकरांना तिने माझ्यापासनं तोडलं होतं. मला आपण क्षमा करा. मी केलं ते सद्बुद्धीनं केलं. कमला मद्रासमध्येच आहे असं ऐकलं, पण मी तिला भेटले नाही. उभ्या जन्मात कधी भेटणार नाही. क्षमा केल्याविषयीचं पत्र यावं म्हणजे पुढच्या मुक्कामात भेटीला यायचं धैर्य होईल. आपली पार्वती दीदी. ताजा कलम. आपला एखादा फोटो असल्यास उत्तरी पाठवावा. एक निर्माता धर्म मार्तंड नावाचा चित्रपट काढतोय. त्या नायकाची दाढी तुमच्या दाढीसारखी असावी असं मला वाटलं. मी समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला, पण मेकअप मास्तरच्या लक्षात ती दाढी येत नाहीये. पार्वती. एककल्ली मार्तंडनं आपल्या हनवटी केशरी आंब्यास या कोळीसारख्या केसांसकट पिळली. त्याच्या कपाळावर आठ्यांच्या रेघोट्या थरथरल्या. डोळे विस्फारित झाले. त्यांच्यावर लाल रंग चढला. बिथरलेल्या बैलांसारखे त्याच्या नाकपुड्यातनं ऊन उच्छवास उमटायला लागले. कुणाला सांगण्या बोलण्याची सोय नव्हती. त्याचा त्यांनी सहा आठ महिने तपास केला आणि कमलेच्या नव्या घराचा पत्ता मिळवला.
त्या घरी जाता येताना त्यांनी तिला प्रत्यक्ष बघितली. तिला एकदा भेटावं, सगळा राग तिच्या अंगावर उधळावा, तिच्यावर काही परिणाम होवो न होवो आपली छाती स्वच्छ करून घ्यावी म्हणून एका सकाळी तो त्या बंगल्यावर गेला. जन्मात बोलला नसेल इतकं तो आज बोलून घेणार होता. कॉलबेल खणखणल्यावर एक उंचापुरा पुरुष बाहेर आला. बहुतेक शीख असावा. वो कौन है भाई? मैं मार्तंड टेलर. मेम साहब से मिलना है. जी. तो दाढी मिशात गुरफटलेला मख्ख चेहरा वळायला लागला. मार्तंडनं उगाचच विचारलं, आप? मैं इरीलिंग अहलुवालिया, यानी कमलाजी के हजबंड हूं उनका. हा हजबंड? हा नवरा? हनवटीवरच्या केसांसाठी कमलानं मार्तंडाला सोडलं होतं. आता या तिच्या नव्या नवऱ्याची दाढी तर मार्तंडच्या दाढीच्या तिप्पट होती आणि चौपट राठ होती. ओठ आणि हनवटीच काय, त्याच्या सर्वांगावर अस्वलासारखे केस होते. मार्तंडला वाटलं आता विचार केला तर आपला मेंदूच तडकेल, मस्तकाची कवटी उडून जाईल. कमला येईपर्यंत तो थांबलाच नाही. चढून आलेला जिना तो उतरायला लागला. त्याला कोणी हटकलं नाही. कमला बाहेर आलीच नसावी. श्रोते हो, ही होती शब्दप्रभू गदिमांची कथा मार्तंड नावाचा माणूस आणि त्याची लाडावलेली दाढी. कथा आवडली असेल व्हिडिओ लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारात, नातेवाईकात शेअर करायला सुद्धा काहीच हरकत नाही. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल मात्र सबस्क्राईब करा प्लीज. भेटूयात पुन्हा वेगळ्या कथेसह. तोपर्यंत नमस्कार मित्र.